नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी गिरीश खेडकर, डायरेक्टर इन्फिनिटी अकॅडमी. आज यूट्यूबला व्हिडिओ घेण्यामागचं कारण म्हणजे समजून घ्या की इन्फिनिटी अकॅडमीची निवड हे T R T I, BARTI, R T, सारथी या विविध संस्थांमार्फत आपली जे कॉम्पिटेटिव्ह एक्झामचं कोचिंग आहे यासाठी प्रशिक्षण देण्याकरता निवड झालेली आहे, हे तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे. प्लस त्याबरोबर जर तुम्ही बघितलं असेल तर ह्यावेळेस दोन हजार चोवीस पंचवीसचा जो प्रोग्राम होता तो पण अतिशय उत्तमरित्या आपल्या गुणवत्तापूर्ण शिक्षणाने आणि सिलेक्शनच्या जोरावरती आपलं तुम्ही आम्हाला चॉईस दिला होता आणि त्याच्यावरतीच आपण तुमचं प्रशिक्षण हे कंप्लीट केलं होतं. आता विद्यार्थी मित्रांनो, याच्यात एक लक्षात घ्या की दोन हजार पंचवीस सव्वीस करता बऱ्याच विद्यार्थ्यांचा म्हणणं आहे की तुम्ही आम्हाला टॅब देता का. आता बघा, मागच्या वर्षी जो टॅब देण्यात आलेला होता तो तुम्हाला ऑफलाईन करता करता कधी कधी तुम्ही आजारी पडलात किंवा कुठल्या समस्या निर्माण झालात तो ऑनलाईन रिव्हिजन करता तुम्हाला तो टॅब ऑन डिमांड आपण देण्यात आलेला होता. पण जसं की यावर्षी T R T I, BARTI, सारथी या सर्व आर टी या सर्व संस्थांकडून सर्व कोचिंग इन्स्टिट्यूटला हे दिशा दिशा देण्यात आलेली आहेत की तुम्ही कुठल्याही प्रकारचे आमिष असेल, टॅब असेल किंवा कुठले आर्थिक प्रलोभन असतील असं कुठलंही विद्यार्थ्यांना देता कामा नये किंवा विद्यार्थ्यांनी पण ते मागता कामा नये. लक्षात घ्या, अशा प्रकारचं त्यांची नोटीस, त्याचे काय त्याला त्यांचं परिपत्रक पत्रकच आपल्याला प्राप्त झालेलं आहे. त्यामुळे इन्फिनिटी अकॅडमीची निवड करताना तुम्ही त्यां आपल्याकडे असलेली शिक्षक वर्ग, त्याच्यानंतर आपले प्रिव्हियस सिलेक्शन्स, त्यानंतर आपण देत असलेले दर्जेदार अभ्यास साहित्य याचाच विचार करून प्रायोरिटी वन द्यायचा आहे. तुम्हाला जर काही त्रयस्थ व्यक्तींकडून की तुम्हाला टॅब देण्यात येईल, आर्थिक प्रलोभन देण्यात येतील किंवा अजून आर्थिक आमिष देण्यात येतील, तर हे जर असं काही तुमच्यापर्यंत येत असेल तर याच्याकडे तुम्ही दुर्लक्ष केलं पाहिजे. आणि इन्फिनिटी अकॅडमीची निवड करताना इन्फिनिटी अकॅडमीचं इन्फ्रास्ट्रक्चर, इन्फिनिटी अकॅडमीचं प्रशिक्षण देणारे शिक्षक वृंद प्लस आपले प्रिव्हियस सिलेक्शन ह्याच गोष्टी क कन्सिडर करून तुम्ही काय केलं पाहिजे, प्रायोरिटी नंबर एक आपली इन्फिनिटी अकॅडमी दिली पाहिजे. ही मी आपली या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व विद्यार्थ्यांना कळकळीची विनंती करतो. धन्यवाद.